नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. रामेश्वर तांगडे, प्रतिनिधी, जांब समर्थ. तीर्थक्षेत्र जांब समर्थ येथे माजी सरपंच माननीय मेसाजी तुकाराम गणकवार यांचे आमरण उपोषण चालूच. तीर्थक्षेत्र जांब समर्थ, तालुका घनसावंगी येथे दिनांक 30 सप्टेंबर 2025 वार मंगळवार रोजी मौजे जांब समर्थ येथील माजी सरपंच माननीय मेसाजी तुकाराम गणकवार यांनी आमरण उपोषणाला प्रारंभ केला आहे. आज दिनांक 1 ऑक्टोबर 2025 उपोषणाचा दुसरा दिवस आहे. त्यांना ग्रामस्थ, दलित वस्ती तसेच घनसावंगी तालुक्यातील पदाधिकाऱ्यांकडून चांगला पाठिंबा मिळत आहे. माजी सरपंच माननीय मेसाजी गणकवार यांची मागणी आहे की मौजे जांब समर्थ, तालुका घनसावंगी येथील ग्रामपंचायत कार्यालयाने सन 2023 ते 2024 व 2024 ते 2025 या कालावधीमध्ये 15वा वित्त आयोग निधीतून कोणकोणती कामे करण्यात आली व ग्रामपंचायतच्या तीर्थक्षेत्र बँक खात्यातून कोणकोणती कामे करण्यात आली, या कामाची यादी देऊन सविस्तर माहिती लेखी स्वरूपाची द्यावी व या सर्व कामाची शहानिशा पडताळणी करून ते कामे झाले आहेत का, झाले असल्यास या कामाची सूक्ष्म चौकशी करण्यात यावी. तसेच चौकशी अंती जे कोणी दोषी आढळतील त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी. असेच नवनवीन अपडेट घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.